माहिती नाही, मी पियालो ठीक आहे, पण हे आपली नाही.
तर तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं, मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं.
हो, बरोबर. नाही अहो, मी आता घेऊन चाललो
अहो पियाले तुम्ही.
गणपती शपथ.
अहो काय गणपती शपथ बोलताय?
बाहेर वास घ्या.
अहो वास घ्या, तुमचा चेहरा बघा.
कुर्ला भागातील बेस्ट बस अपघातामुळे मुंबईकरांमध्ये संतापाची लाट उठली आहे. या अपघाताने बस चालकांच्या वर्तनावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. सध्या सोशल मीडियावर बेस्ट बस चालकांचे मद्यपान करतानाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामुळे सार्वजनिक वाहतुकीच्या सुरक्षतेबाबत चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मुलुंड भागातून व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये बेस्ट बस चालक गाडीच्या स्टेअरिंगवर बसल्यावर मद्यपान करताना दिसत आहे. त्याच्याकडे मद्याची बाटली सापडली असून तो दावा करतो की ही बाटली माझी नाही. या घटनेने सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू केली आहे. याशिवाय व्हिडिओमध्ये बेस्ट बस चालक रस्त्यावरच मद्य विकत घेत असल्याचे दिसून येते. सार्वजनिक वाहतुकीच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारे हे दृश्य कुर्ला अपघाताच्या पार्श्वभूमीवर अधिक चिंताजनक बनले आहे. मुंबईतील बेस्ट बस सेवा लाखो लोकांच्या दैनंदिन प्रवासाचा आधार आहे. अशा परिस्थितीत मद्यधुंद चालक प्रवाशांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप होत आहे. कुर्ला अपघातात 7 प्रवाशांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. त्यामुळे चालकाच्या वर्तनावर कठोर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. बेस्ट बस चालकांवर वारंवार आरोप होत असल्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचे आश्वासन देणारी उपाययोजना आवश्यक असल्याचे स्पष्ट झाले आहे. चालकांना नियमित वैद्यकीय चाचण्या आणि मद्यपान प्रतिबंधासाठी कडक नियम लावण्याची मागणी जोरात होत आहे. मुंबईकरांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आणि प्रवाशांचे म्हणणे आहे की चालकांच्या हलगर्जीपणामुळे आमचा जीव धोक्यात आहे. तात्काळ कठोर नियम लागू करावेत अशी मागणी होऊ लागली आहे.
ऐकून द्या, मला माहिती नाही, मी पियालो ठीक आहे, पण हे आपली नाही. मी खरं बोलतो.
अरे पण तू गाडी पिऊन कशाला गाडी चालवतोय तू? काय उद्या काय झालं तर?
अहो नाही, मला अहो ते तर झालं, पण हे आपलं नाही.
मग तू जाशील तर जाशील, प्रवासी मरतील, कोका कोणाला ठोकशील.
पण नाही, पण आपलं नाही हे.
ठीक आहे, हरकत ठीक आहे, त्याला हरकत नाही.
आहे ते आहे, आपलं नाही.
आपण हे करा, साहेबांना फोन करा, बोलूया. कंट्रोलला फोन करा.
हे म्हणजे ते इलेक्शनवाले.
हो हो साहेब, पहिलाच एवढं प्रकरण झालंय, तुम्ही दारू परत घेऊन चाललाय एसटीवरती, चांगलं वाटतं का? हा हो.
का बोला.
अहो आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं, मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं.
हो, बरोबर. नाही अहो, मी आता घेऊन चाललो
अहो पियाले तुम्ही.
गणपती शपथ.
अहो काय गणपती शपथ बोलताय?
बाहेर वास घ्या.
अहो वास घ्या, तुमचा चेहरा बघा. आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉपवरून.
हा, मग असं
चला मेडिकल करा तुमची. चला हे गाडीचा नंबर घे रे. चला या खाली या.
काय बाबा,
हो दरवाजा बंद करू नका, चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला, तुम्हाला तर चालायची शुद्ध नाही, काय करताय?
अहो चला बाबा.
चला गाडीचा नंबर घे.
दारू यांचा पण घे, यांचा पण घ्या.
चला, त्याला पण घे ना, त्याला पण घे.
इथे इथे खाली तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
अहो, आम्ही काय, मी त्यांना बोललो नका उतरवा, माझ्या आता काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा, तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का? स्टॉप आहे का?
अहो मी साहेब त्यांना बोललो नका उतरू, तो स्वतः उतरून गेला.
हा, हा, तुम्ही परत कसं काय काय केलंय?
मी
अहो तसं नाही, पण तुम्ही दारू प्यायला की हा बघा आपलं शपथ पत्र.
नाही, तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
हा.
अहो साहेब
माणसांना तुम्ही शिव्या देतात.
तो स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं.
हा.
अहो पण बस थांबवायची जागा ही.
मी त्याला बोललो नको जाऊ, मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय.
तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून व्हिडिओ काढले आम्ही.
मी पाठी बसलो होतो,
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
ए सरक.
बरं माझा त्याच्यात काय माहिती, मी माझा हिशोब करत होतो पाठी.
आपण त्याला कळायला पाहिजे ना त्याला.
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही माणसं आहे, तुम्हाला कळत नाही लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय.
हा रोड आहे का? हा रोड बंद कधीपासून झालाय रोड बंद?
दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
मला माहित नाही, मी त्याला बोलतो नको थांबू.
अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा, आहे काय शुद्ध?
तुमची शपथ आहे.
आमची शपथ नका खाऊ तुम्ही.
गाडीचा नंबर घे रे,
चल चल, मेडिकल करतो ना तू बोलतो ना, चल मेडिकल करतो, लाव पोलिसांना फोन लावून.
परत साहेब
जर लाव रे, हे कर जरा, आम्ही लाव जरा 100 ला फोन लाव.
अरे आता बेडी
नाही नाही, तुम्हाला आता घेऊन जातो. अहो साहेब तुमच्यामुळे किती माणसं मेली आहेत.